आज rahulgandhi यांची मुंबईत पदयात्रा. रात्री शिवाजी पार्कमधल्या सभेनं भारत जोडो न्याययात्रेची सांगता. सोनिया गांधी उपस्थित राहण्याची शक्यता. लक्ष्मीच्या हाती कमळ असतंच, लवकरच अधिकृत भाजप प्रवेशाचं नवनीत राणा यांचं सुतोवाच. लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर. 19 एप्रिल ते 1 जून दरम्यान देशात 7 टप्प्यात मतदान. 4 जूनला लागणार निकाल. महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यात निवडणूक होणार. 19 एप्रिल ते 20 मे पर्यंत चालणार निवडणूक प्रक्रिया. सर्व पक्ष आदर्श आचारसंहितेचं पालन करून निवडणूक लढवतील, चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया. तर पारदर्शक निवडणुकीची मोदी गॅरंटी देतील का, संजय राऊतांचा सवाल. महायुतीचा जागा वाटपाचा पेपर 80% सुटला असून मविआचा तर पेपरच सुटत नाहीये, फडणवीसांचा टोला. तर मविआचं जागा वाटप ऑल is वेल, संजय राऊतांचं प्रत्युत्तर. बीड लोकसभेसाठी पंकजा मुंडे यांच्या विरोधात शिवसंग्रामच्या नेत्या ज्योती मेटे रिंगणात उतरण्याची शक्यता. शरद पवार यांची भेट घेऊन पुढील निर्णय घेणार. मविआनं हातकणंगलेच्या जागेवर उमेदवार न देता मला बाहेरून पाठिंबा द्यावा, उद्धव ठाकरे यांच्याकडे राजू शेट्टींची मागणी. स्थानिक पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून ठाकरे निर्णय घेतील, राऊतांची मागणी. मला सातत्यानं डावललं गेलं, अंबादास दानवे यांचा चंद्रकांत खैरे यांच्यावर आरोप. डावललं असतं तर दानवे इथपर्यंत पोहोचले नसते, खैरेंचं प्रत्युत्तर. लोकसभेच्या उमेदवारीवरून ठाकरे गटातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर.